कुस्ती हे काही जन्मजन्माचं वैर नाही. कुस्तीच्या वेळा कुस्ती, दोस्तीच्या वेळा दोस्ती. कुस्तीत दोस्ती नाही, दोस्तीत कुस्ती नाही.
याचं उदाहरण म्हणजे गणपती आंधळकर आणि मारुती माने.
हो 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 आणि असं उदाहरण म्हणजे झिस्को आणि गामा.
गामा जगजेता.
जगजेता गामा कसा होता त्याच्यावरती बोलणार. गामा दहा डिसेंबर एकोणीसशे दहाला जगजेता झाला.
बरोबर.
पहिल्यांदा लंडनला कुस्त्या झाल्या जगजेतेपदासाठी, पण गामाला भाग घ्यायला देत नव्हते.
बर.
गामाची उंची होती पाच फूट सात इंच.
बरोबर.
उंचीत भरत नाही म्हणून त्याला बाजूला काढलं होतं. गामाच्या वस्तादने सांगितलं, माझ्या पैलवानापुढं पाच मिनटं कोणी टिकला तर माझं पाच हजार डॉलर. आणि मग पैशाच्या आशेनं दहा पैलवान लढले जगातले.
दहा पट. हा, बर.
पाच पैल आपलं पाच मिनटं कोणी टिकला नाही. पाच मिनिटात लोळा गोळा.
हां.
आणि मग जनतेतून उठाव झाला, भारताच्या गामाला भाग घ्यायला दिलंच पाहिजे.
बर.
मग भाग घेतला, सगळ्याला ठोकून काढलं. पोलंडचा झिस्को, समुद्रात पोहायचा व्यायाम करणारा फार बलाढ्य पैलवान,
हां.
त्यालाही मारलं फायनलला. आणि गामा जगजेता झाला. त्या पैलवानच्या जीवाला गोष्ट लागली झिस्कोच्या.
जिस्कोच्या. हम्म.
तो तयारी करून परत भारतात आला आणि गामाला आव्हान दिलं. गामानं आव्हान स्वीकारलं आणि पतियाळाला कुस्ती लागली. बेचाळीस सेकंदात
<laughs>
आकडी लावून चित मारलं परत झिस्कोला.
जिस्को जिस्कोला.
आकडी आडाव असा आहे, पैलवानलाच माहिती आहे. एखादं मोठं बैल जर पाडायचं म्हटलं तर एका कासऱ्यात पाडतोय आपण, चापायला पाडलं एका कासऱ्यात.
बरोबर. हं.
तसं आकडी बसली की कितीही मोठा पैलवान असला तरी बी मार. आणि मग परत मारल्यावर जग में कोई भी लढो म्हणून हात वरती केला गामानं. या भूतलावर कुणीही हात धरू शकला नाही गामाचा.
तो भारतात पैदा झाला जगज्जेता गामा.
पुढं भारताची फाळणी झाली, त्याचं वतन होतं पाकिस्तानात, पाकिस्तानात राहायला गेला. मग तिथं तालीम ओपन केली त्यांनी. मुस्लिमांची मुलं, हिंदूची मुलं गुन्हागोविंदाने खेळत होती.
हं.
पण जाती दंगल उसळली होती त्यावेळेला. एक सशस्त्र जमाव चाल तालमीवर चालून आला.
हं.
हिंदूची पोरं बाहेर काढा, हिंदूची पोरं बाहेर काढा. त्याला गामा छातीचा कोट करून उभा राहिला आणि माझ्या देहाचे तुकडे करायचे आणि मग हिंदूकडे जायचं म्हणून सांगितलं. गामा मुस्लिम असताना तो. त्या कुस्तीत जात पात धर्मभेद काही नाही. त्या जातीचा आहे मी खेळत नाही, ह्या जातीचा आहे मी खेळत नाही, असं होत नाही. सबका मालिक एक है. कोई या अली करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, कोई अल्लाह बोलो, कोई ईश्वर बोलो, सबका मालिक एक होता है. हे कुस्तीचं तत्व आहे.
धन्यवाद.
पुढं वय झालं गामाचं आणि गामाला अर्धांगवायू झाला.
बर.
सहा वर्षे झोपडीत पडून होता.
झोपडीत?
हो, उगवत्या सूर्याला सगळेच नमस्कार करतात. हो, मावळत्याला कोण बोलतंय? जगजेता गामा.
झोपडीत पडलेलं.
भारत सरकारनेही बघितलं नाही आणि पाकिस्तान सरकारने बघितलं नाही. कुणी मदत केली शेवटी? जरा पोलंडच्या झिस्कोनं दोन वेळा लढलेला. म्हणजे काय म्हणायचं आहे मला, कुस्ती हे काही जन्मजन्माचं वैर नाही. <coughs> कुस्तीच्या वेळा कुस्ती, दोस्तीच्या वेळा दोस्ती. कुस्तीत दोस्ती नाही, दोस्तीत कुस्ती नाही.
याचं उदाहरण म्हणजे गणपती आंधळकर आणि मारुती माने.
हो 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 आणि असं उदाहरण म्हणजे झिस्को आणि गामा.
गामा ही महान माणसं.
हम्म.
बरोबर आहे. ठीक.